जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. त्यासाठी नऊ जिल्हे पात्र करण्यात आलेले आहेत. हे नऊ जिल्हे धाराशिव, सोलापूर, अहमदनगर, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, त्यानंतर अमरावती, नागपूर आणि सातारा या जिल्ह्यात नुकसान भरपाई पीक विम्याची दिली जाणार आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे हे वाटप होणार आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि या नऊ जिल्ह्यात आता शेतकऱ्यांना पीक विम्याचं हे वाटप होणार आहे. त्यासाठी तालुके कोणते पात्र करण्यात आलेले आहेत, मंडळ कोणते पात्र करण्यात आलेले आहेत, पीक विम्याची रक्कम आपल्याला हेक्टरी किती मिळणार आहे, याचं वाटप कधी होणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यानंतर धाराशिव ग्रामीण आणि शहरी पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले. त्यानंतर यामधले काही मंडळ पात्र करण्यात आलेले बेंबळी, कोरेगाव, पाडोळी, तेरी, ढोकी आणि नागजी अशा प्रकारे हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. तुळजापूर जिल्ह्यात तालुक्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून pik vima हिस्सा हा pik vima कंपनीला देण्यात आलेला आहे. त्यामध्ये तुळजापूर आहे, सोलेगाव आहे, सावरगाव, इडोळ, मंगरूळ, जळकोट आणि नळदुर्ग हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. या मंडळाला सुद्धा नुकसान भरपाई पीक विम्याची दिली जाणार आहे. पारडा, पारडामधून आसू, जावळा, त्यानंतर अनोळ, सोनारी अशा प्रकारे हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. तर भूम तालुक्यात मानकेश्वर आहे, अशी भूम, वालवाड, ईटी अशा प्रकारे हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, वाशी जिल्ह्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्यासाठी काही मंडळ पात्र करण्यात आलेले होते. तर त्या मित्रांनो तोरखडा आणि पारेगाव आणि वाशी हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले. मित्रांनो, कळंबमध्ये कळंब, इटकुम, इरणा, हिरमाळा, मोह, त्यानंतर शिरठाणा, गोविंदपूर हे प्रकारे या प्रकारचे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले. अमरगावमध्ये उमरगावमध्ये डाळिंब, नार नारंगवाडी आणि मुळज आणि मुरुम हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले. लोहरामध्ये लोहरा, मावळी आणि जवळी हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले. तर मित्रांनो, सोलापूर तालुक्यात सुद्धा काही मंडळ पात्र करण्यात आलेले. त्यामध्ये उत्तर सोलापूर आहे, वाशी, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर, त्यानंतर सांगोली सांगोली, माळेश्वर, करम आणि मंठा हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात नऊ नव्वद मंडळाचा समावेश करण्यात आलेला आहे. या नव्वद मंडळातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं हे वाटप होणार आहे. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये काही भारतीय विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम सुद्धा वाटप करण्यात आलेली आहे. तर उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा हे पीक विम्याचं वाटप होणार आहे. यामध्ये अशा प्रकारे मंडळ आहेत. मित्रांनो, वाशिममध्ये वाशिम आहे, पारडी टकमोर आहे, अनसिंग आहे, राजगाव, नागठाणा, वारली, केकतउमरा, कोंडाळा, कोंडाळा पार्टी, पारडा आसरी, आसरा पारडी, रिसोड, भर, भरजहागीर, मोप, त्यानंतर गोवर्धना, रिठोड, कवठा, मंगरूळ, करंजा, जोलका, जेलकाशूल, शेलू खुर्द, धानोरा, मानोरा, कुपटा, त्यानंतर सिंदुरजना, मिरली, कुंभरा, कारंजा बाजार, कारंजा बाजार, त्यानंतर कामरगाव, खेड, येवटा, मालेगाव, शिरपूर, किनी राजा, त्यानंतर चंदोस, आसेगाव, त्यानंतर घालगाव अशा प्रकारचे हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले. या मंडळात सुद्धा पीक विम्याची रक्कम ही दिली जाणार आहे. मित्रांनो, जवळपास हिंगोली जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. एकोणतीस मंडळासाठी पीक विम्याची रक्कम ही वाटप होणार आहे. काही शेतकऱ्यांच्या पंचवीस पंचवीस पंचा पंचवीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम झालेली आहे, तर उर्वरित पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात जवळपास शेहेचाळीस मंडळ पात्र करण्यात आलेले आहे. अमरावती जिल्ह्यात एक्क्याण्णव मंडळ पात्र करण्यात आलेले आहे. नागपूर जिल्ह्यात सव्वीस मंडळ पात्र करण्यात आलेले आहे. सातारा जिल्ह्यात बावीस मंडळ पात्र करण्यात आलेले आहे. तर वाशिम, बीड आणि बुलढाणा या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा होण्याकरता आता लवकरच सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांना आपल्या सर्व जवळपास साडेसात हजार ते बारा साडेबारा हजार रुपये एवढं शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. हेक्टरी पीक विम्याची रक्कम ही आपल्याला एवढी देण्यात सुरुवात करण्यात येणार आहे. त्यासाठी पंच्याहत्तर टक्के शेतकरी बाकी आहेत आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, कापूस असेल, तूर असेल, या शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याची रक्कम ही लवकरच वाटप करण्यात येणार आहे. आता सध्या तरी सोयाबीन आणि ज्वारी असेल, मका असेल अशा प्रकारच्या पिकाची pik vima रक्कम ही दिली जाण देण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता हे नऊ जिल्ह्यात शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम ही वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वपूर्ण असा अपडेट होता. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.